भिंगे व त्याचे उपयोग, लेन्सेस, इयत्ता दहावीच्या विज्ञान भाग 1 मधील या प्रकरणाचा हा भाग पहिला. दैनंदिन जीवनात कॅमेरा, चष्म्यातील भिंग, वृद्ध माणसे वाचनासाठी वापरणारी भिंगे, सूक्ष्मदर्शक, प्रोजेक्टर, घराच्या प्रवेशद्वाराला असणारे नेत्रगोल, दुर्बीण, टेलिस्कोप या सर्वांमध्ये भिंगाचा वापर होताना आपण पाहतो. भिंग म्हणजे नेमकं काय, तर दोन पृष्ठभागांनी युक्त असे पारदर्शक माध्यम. A lens is a transparent medium bound by two surfaces. यातील पहिले भिंग म्हणजे द्विबहिर्वक्र भिंग, convex or double convex lens. या भिंगाचे दोन्ही पृष्ठभाग गोलीय असून बाहेरच्या बाजूने फुगीर असतात. The lens which has two spherical surfaces which are puff up outwards. हे भिंग कडेपेक्षा मध्यभागी जाड असते. This lens is thicker near the center as compared to the edges. दुसरे भिंग म्हणजे द्विअंतर्वक्र भिंग, concave or double concave lens. या भिंगाचे दोन्ही पृष्ठभाग हे आतल्या बाजूने गोलीय, केव, दरी किंवा गुहा या स्वरूपाचे असतात. The lens with both surfaces spherical on the inside. हे भिंग त्याच्या मध्यभागापेक्षा कडेला जाड असते. This lens is thinner at the center as compared to its edges. या दिलेल्या चित्रामध्ये तुम्हाला भिंगाचे प्रकार, टाईप्स ऑफ लेन्सेस पाहता येतील. त्यापैकी कॉन्व्हर्जिंग लेन्सेस म्हणजेच बहिर्वक्र भिंग आणि डायव्हर्जिंग लेन्सेस म्हणजेच अंतर्वक्र भिंग अशा दोन्ही भिंगाचे इथे विविध प्रकार दाखवले आहेत. बहिर्गोल व अंतर्गोल भिंगाचे काटछेद, cross sections of convex and concave lens. भिंगातून जाताना प्रकाशकिरणाचे दोनदा अपवर्तन होते, प्रथम आत जाताना व दुसऱ्यांदा भिंगातून बाहेर पडताना. A ray of light gets refracted twice while passing through a lens, once while entering the lens and once while emerging from the lens. त्यामुळे दिलेल्या आकृतीत दाखवल्याप्रमाणे किरणांची दिशा बदलते. The direction of the ray changes because of these refractions. बहुतेक भिंगांना दोन गोलीय पृष्ठभाग असतात. त्यापैकी प्रत्येक पृष्ठभाग एक संपूर्ण गोलाचा भाग असतो. दिलेल्या चित्रामध्ये बहिर्वक्र भिंग आणि अंतर्वक्र भिंग ही कशा प्रकारे गोलाचे भाग आहेत हे तुम्हाला दिसून येईल. Both the surfaces of most lenses are parts of a sphere.
आता आपण भिंगाशी संबंधित संज्ञा, टर्म्स रिलेटेड टू लेन्सेस पाहणार आहोत. यातील पहिली संज्ञा म्हणजे वक्रता केंद्र, सेंटर ऑफ कर्वेचर. आत्ताच आपण पाहिले की प्रत्येक भिंग हे गोलाचे भाग असतात. त्यामुळे भिंगाचा पृष्ठभाग ज्या गोलाचा भाग आहे त्या गोलाच्या केंद्रास वक्रता केंद्र म्हणतात. The centers of spheres whose parts form surfaces of the lenses are called centers of curvature of the lenses. प्रत्येक भिंगास C1 व C2 अशी दोन वक्रता केंद्र असतात. A lens has two centers of curvature, C1 and C2. भिंगाचे पृष्ठभाग ज्या गोलाचे भाग असतात त्या गोलाच्या त्रिज्यांना आकृतीत दाखवल्याप्रमाणे वक्रता त्रिज्या किंवा रेडियस ऑफ कर्वेचर असे म्हटले जाते. भिंगाच्या दोन्ही वक्रता केंद्रातून जाणारी काल्पनिक रेषा म्हणजे मुख्य अक्ष होय. The imaginary line passing through both centers of curvature is called principal axis of the lenses. प्रत्येक भिंग हे गोलाचे भाग असतात. दोन गोल इथे समाविष्ट असल्यामुळे प्रत्येक भिंगाला दोन वक्रता केंद्रे, सेंटर्स ऑफ कर्वेचर असतात. प्रकाशीय केंद्र, ऑप्टिकल सेंटर. प्रकाश किरण भिंगाच्या ज्या बिंदूतून जाताना विचलित होत नाही अशा मुख्य अक्षावरील बिंदूला भिंगाचे प्रकाशीय केंद्र म्हणतात. आकृतीत ओमधून जाणारे किरण सरळ जात असल्याने ओ हा प्रकाशीय केंद्र आहे. The point inside a lens on the principal axis through which light rays pass without changing their path is called the optical center of a lens. बहिर्गोल भिंगाची मुख्य नाभी, principal focus of convex lens. बहिर्गोल भिंगात जेव्हा मुख्य अक्षाला समांतर असणारे प्रकाश किरण भिंगावर पडतात तेव्हा अपवर्तनानंतर ते मुख्य अक्षावरील एका बिंदूत अभिसारित म्हणजे एकत्र येतात. दिलेल्या आकृतीत F या बिंदूत ते एकत्र आल्याचे तुम्ही पाहू शकता. त्या बिंदूस बहिर्गोल भिंगाची मुख्य नाभी म्हणतात. When light rays parallel to the principal axis are incident on a convex lens, they converge to a point on the principal axis. This point is called the principal focus of the lens. प्रकाश किरण येथे एकत्र येत असल्याने बहिर्गोल भिंगाला अभिसारी भिंग किंवा कॉन्व्हर्जिंग लेन्स असे सुद्धा म्हटले जाते. अंतर्गोल भिंगात मात्र मुख्य अक्षाला समांतर असणारे प्रकाश किरण भिंगावर पडल्यानंतर अपवर्तनामुळे अशा प्रकारे अपसारित होतात किंवा एकमेकांपासून दूर जातात की जणू काही ते मुख्य अक्षावरील एका बिंदूपासून बाहेर पडत आहेत असा भास होतो. या बिंदूला अंतर्गोल भिंगाची मुख्य नाभी म्हणतात.
Rays traveling parallel to the principal axis of a concave lens diverge after a refraction in such a way that they appear to be coming out of a point on the principal axis. This point is called the principal focus of the concave lens. दिलेल्या चित्रामध्ये तुटक रेषा ज्या बिंदूत एकत्र आल्या आहेत ती अंतर्गोल भिंगाची मुख्य नाभी प्रिन्सिपल फोकस मानला जातो. अंतर्गोल भिंगाला अपसारी भिंग असेही म्हणतात, कारण येथे प्रकाश किरण एकमेकांपासून दूर जातात. This type of lens is called a divergent lens because the rays go away from one another. भिंगाची मुख्य नाभी एफ आणि प्रकाशीय मध्य ओ यामधील अंतराला नाभीय अंतर असे म्हटले जाते. The distance between the optical center O and principal focus F of a lens is called the focal length. अपवर्तित किरणांचे रेखन, रे डायग्राम फॉर रिफ्रॅक्शन. भिंगाद्वारे मिळणाऱ्या प्रतिमांचा अभ्यास किरणाकृतींच्या मदतीने करता येतो. किरणाकृतीच्या आधारे भिंगावर पडणारे आपाती किरण किंवा इन्सिडंट रे हे कशा प्रकारे पुढे जातात यावर मिळणारी प्रतिमा, तिचे स्थान, तिचा आकार आणि स्वरूप अवलंबून असतो. One can obtain the images formed by lenses with the help of a ray diagram. One can study the position, size and nature of the images with the help of this diagram. यातील पहिला नियम म्हणजे बहिर्गोल भिंगाद्वारे मिळणारी प्रतिमा ही कशा प्रकारे मिळते, तर आपाती किरण जर मुख्य अक्षाला समांतर असेल तर अपवर्तित किरण हा मुख्य नाभीतून म्हणजे एफमधून जातो. When the incident ray is parallel to the principal axis, the refracted ray passes through the principal focus. नियम दुसरा, जर आपाती किरण मुख्य नाभीतून म्हणजे एफमधून जात असेल तर अपवर्तित किरण मुख्य अक्षाला समांतर जातो. When the incident ray passes through the principal focus, the refracted ray is parallel to the principal axis. नियम तिसरा, जर आपाती किरण भिंगाच्या प्रकाशीय केंद्रातून म्हणजेच ओमधून जात असेल तर त्याची दिशा बदलत नाही. When the incident ray passes through the optical center of the lens, it passes without changing its direction. वास्तव प्रतिमा, रिअल इमेज म्हणजे काय, तर अपवर्तित प्रकाश किरण एका बिंदूत अभिसारित म्हणजेच एकत्र येऊन तयार होणाऱ्या प्रतिमेला वास्तव प्रतिमा म्हणतात. ही प्रतिमा आपल्याला नेहमी पदार्थाच्या तुलनेत उलटी दिसते. अपवर्तित प्रकाश किरण एका बिंदूत एकत्र येत असल्याने वास्तव प्रतिमा तयार होते आणि ती पडद्यावर मिळवता येते. An image formed by convergence of refracted rays of light at a point is called a real image. A real image can be obtained on a screen.
या उलट आभासी प्रतिमा ही आपल्याला पडद्यावर मिळवता येत नाही, कारण अपवर्तित प्रकाश किरण एका बिंदूतून अपसारित म्हणजेच दूर गेल्याने आपल्याला ते बिंदूत एका बिंदूत एकवटल्याचा भास होतो आणि त्या बिंदूपाशी आपल्याला प्रतिमा जी मिळते तिलाच आभासी प्रतिमा असे म्हटले जाते. येथे प्रकाश किरण एकवटत नाहीत आणि त्यामुळे ही प्रतिमा आपल्याला पडद्यावर मिळवता येत नाही. Virtual image cannot be obtained on a screen. यापुढे आपल्याला या व्हर्च्युअल आणि रिअल, वास्तव आणि आभासी या प्रतिमांचा अभ्यास करायचा आहे. बहिर्गोल भिंगाद्वारे मिळणाऱ्या विविध प्रतिमा यांचा आपण आता क्रमाने विचार करू. जर वस्तू अनंत अंतरावर असेल, चित्रात वस्तू अनंत अंतरावर असल्यामुळे आपल्याला ती दिसत नाहीये, मात्र त्यापासून मिळणारी प्रतिमा जी आहे ती आपल्याला प्रतिमेचे स्थान नाभी F2 पाशी असणार आहे, ॲट फोकस F2. प्रतिमा खूप लहान म्हणजेच पॉइंट इमेज, बिंदू स्वरूपाची असते, तर वास्तव आणि उलट, रिअल अँड इन्व्हर्टेड अशा स्वरूपाची ही प्रतिमा आपल्याला प्राप्त होते. जेव्हा वस्तू 2F1च्या पलीकडे असते त्यावेळी प्रतिमा ही आपल्याला F2 आणि 2F2 या दरम्यान यांच्या मधोमध मिळते. ही प्रतिमा जी आहे ती आकाराने पदार्थाच्या तुलनेत लहान असते. लाल रंगामध्ये तुम्ही ही प्रतिमा पाहू शकता, तर काळ्या रंगामध्ये इथे पदार्थ दाखवलेला आहे. जी लाल रंगातील प्रतिमा आहे ती वास्तव आणि पदार्थाच्या तुलनेत उलट, रिअल अँड इन्व्हर्टेड अशी आहे. जर वस्तू 2F1 येथे असेल तर मिळणारी प्रतिमा ही 2F2 येथे मिळते, जी वस्तू एवढीच म्हणजेच समान आकाराची, same size of the object अशी असते. त्याचप्रमाणे ती वास्तव उलट, रिअल अँड इन्व्हर्टेड असते. जर वस्तू F1 आणि 2F1 यांच्या दरम्यान असेल तर मिळणारी प्रतिमा ही 2F2च्या पलीकडे, बियॉन्ड 2F2 अशी मिळते, जी पदार्थाच्या तुलनेत मोठी, वास्तव व उलट असते, लार्जर, रिअल अँड इन्व्हर्टेड. जर वस्तू नाभी F1वर असेल तर प्रतिमा ही अनंत अंतरावर मिळणारी असते, जी खूपच मोठी, विशाल स्वरूपाची असते. It is very large and it is real and inverted, वास्तव आणि उलट असते. आत्तापर्यंत पाहिलेल्या प्रतिमा ज्या बहिर्गोल भिंगाद्वारे मिळालेल्या आहेत त्यांचं वैशिष्ट्य म्हणजे त्या वास्तव आणि उलट होत्या, मात्र ही प्रतिमा थोडी वेगळ्या स्वरूपाची आहे. येथे वस्तू जर नाभी F1 आणि प्रकाशमध्य O यांच्या दरम्यान असेल तर वस्तू भिंगाच्या ज्या बाजूस आहे त्याच बाजूसच आपल्याला प्रतिमा जी आहे ती प्रतिमा मिळते. इथे लाल रंगामध्ये प्रतिमा इमेज तुम्हाला पाहायला मिळेल, जी पदार्थाच्या तुलनेत खूप मोठी आहे.
इथे प्रकाश किरण एकत्र आल्याचा भास होतो, ते प्रत्यक्ष एकत्र येत नाहीत, त्यामुळे मिळणारी प्रतिमा ही आभासी व्हर्च्युअल स्वरूपाची असते आणि जसा पदार्थ आहे तशीच म्हणजे सुलट इरेक्ट स्वरूपाची असते. या दिलेल्या आकृतीमध्ये तुम्ही बहिर्गोल भिंगाद्वारे मिळणाऱ्या विविध प्रतिमा, पदार्थ कुठे ठेवल्यानंतर मिळणारी प्रतिमा ही आपल्याला कुठे प्राप्त होणार आहे, तिचे स्वरूप म्हणजेच ती आभासी असेल, व्हर्च्युअल असेल की रिअल असेल, वास्तव असेल, या संपूर्ण आकृतीवरून तुम्हाला निश्चितच या प्रतिमेची कल्पना जी आहे ती कल्पना येऊ शकते. यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे अंतर्गोल भिंगाद्वारे मिळणारी प्रतिमा, images formed by concave lenses. येथे जर आपाती किरण मुख्य अक्षाला समांतर असेल तर अपवर्तित किरण पाठीमागे वाढवल्यास नाभीतून जातो आणि जर आपाती किरण नाभीतून जात असेल तर अपवर्तित किरण हा मुख्य अक्षाला समांतर जातो. थोडक्यात बहिर्गोल भिंगाद्वारे मिळणारी जी प्रतिमा आहे त्या स्वरूपाचा थोडाफार बदल करून अंतर्गोल भिंगाद्वारे आपल्याला प्रतिमा मिळताना दिसते. अंतर्गोल भिंगाद्वारे मिळणारी प्रतिमा ही नेहमी आभासी, सुलट म्हणजेच वस्तू जशी आहे त्याच स्थितीमध्ये आपल्याला ती मिळते, मात्र मिळणारी प्रतिमा ही वस्तूपेक्षा लहान आकाराची असते. भिंगासाठी काही चिन्ह संकेत जे आपण आधीच्या नववीच्या इयत्तेमध्ये आरशाच्या बाबतीत सुद्धा कार्टेशियन चिन्ह संकेत म्हणून अभ्यासले आहेत, येथे ते आपण भिंगासाठी अभ्यासणार आहोत. वस्तू नेहमी भिंगाच्या डावीकडे ठेवतात. मुख्य अक्षाला समांतर असणारी सर्व अंतरे प्रकाशीय मध्य म्हणजेच ओ पासून मोजली जातात. The object is always placed on the left of the lens. All distances parallel to the principal axis are measured from the optical center. प्रकाशीय मध्याच्या उजवीकडे मोजलेली सर्व अंतरे धन मानतात, तर डावीकडे मोजलेली अंतरे ऋण मानतात. The distance measured to the right of O are taken to be positive, while those measured to the left are taken to be negative. दिलेल्या आकृतीमध्ये अंतर्वक्रभिंग आणि बहिर्वक्रभिंग अशा दोन्ही स्वरूपाच्या आकृत्या तुम्हाला इथे दिसून येतील. मुख्य अक्षाला लंब आणि वरच्या दिशेने मोजलेली अंतरे म्हणजे जिथे प्रतिमेची लांबी किंवा पदार्थाची लांबी आपल्याला काढायची असेल त्यावेळेला हा भाग विचारात घेतला जातो. जर मुख्य अक्षाला वरच्या दिशेने अंतर असेल तर ते धन मानले जाते. Distance perpendicular to the principal axis and above it are taken to be positive. आणि मुख्य अक्षाला लंब मात्र खालच्या दिशेने मोजलेली अंतरे हे ऋण असतात. Distance perpendicular to the principal axis and below it are taken to be negative.
या कार्टेशियन चिन्ह संकेतानुसार बहिर्गोल भिंगाचे नाभी अंतर धन मानले जाते, कारण मिळणारी प्रतिमा जी आहे ती आपल्याला उजवीकडे मिळते. तर अंतर्गोल भिंगाचे नाभी अंतर जे आहे ते नाभी अंतर हे ऋण मानले जाते, कारण मिळणारी प्रतिमा जी आहे ती प्रतिमा आपल्याला डावीकडे मिळते. भिंगाचे सूत्र, लेन्स फॉर्म्युला. दिलेल्या चित्रामध्ये तुम्हाला हे सूत्र पाहायला मिळेल. 1/f बरोबर 1/v वजा 1/u. येथे यू म्हणजे वस्तूचे अंतर, distance of the object, V म्हणजे प्रतिमेचे अंतर, डिस्टन्स ऑफ the image, आणि एफ म्हणजे नाभी अंतर, फोकल लेंथ. विशालन, मॅग्निफिकेशन याचा अर्थ भिंगामुळे आपल्याला पदार्थापासून मिळणारी प्रतिमा ही किती मोठ्या स्वरूपात मिळणार आहे याचा अंदाज बांधता येतो. Magnification due to a lens is the ratio of the height of the image, that is H2, to the height of the object, that is H1. विशालन बरोबर प्रतिमेची उंची छेदात वस्तूची उंची. प्रतिमेची उंची इथे H2 अक्षराने दर्शवली जाते, तर वस्तूची उंची ही H1 या अक्षराने आपण दर्शवतो. भिंगामुळे होणारे विशालन हे वस्तूचे अंतर यू आणि प्रतिमेचे अंतर व्ही यांच्याशी देखील संबंधित आहे. मागच्या आकृतीमध्ये आपण मॅग्निफिकेशन बरोबर height of the image divide by height of the object म्हणजेच प्रतिमेची उंची छेदात पदार्थाची उंची या स्वरूपात पाहिली होती. मात्र याचाच दुसरा भाग म्हणजे आपल्याला विशालन हे प्रतिमेचे अंतर छेदात वस्तूचे अंतर, प्रतिमेचे अंतर म्हणजेच डिस्टन्स ऑफ इमेज आणि वस्तूचे अंतर म्हणजे डिस्टन्स ऑफ ऑब्जेक्ट, व्ही छेदात यू या दुसऱ्या सूत्राने सुद्धा हे मिळवता येते. भिंगाची शक्ती, पॉवर ऑफ लेन्स. आपण लहानपणी एक खेळ खेळलोय, तो म्हणजे कॉन्व्हेक्स लेन्स. बहिर्गोल भिंग घेऊन त्याच्या मदतीने जर प्रकाश किरण कागदावर एकत्र केले तर कागद पेट घेतो. यावरून आपण सांगू शकतो की भिंगामध्ये सुद्धा शक्ती असते. आपाती प्रकाश किरणांचे अभिसरण किंवा अपसरण. अभिसरण म्हणजे प्रकाश किरण एकत्र आणणे आणि अपसरण म्हणजे प्रकाश किरण पसरवणे, आणि या त्याच्या भिंगाच्या क्षमतेस भिंगाची शक्ती असे म्हणतात. The capacity of a lens to converge or diverge incident rays is called its power. भिंगाची ही शक्ती भिंगाच्या नाभी अंतरावर अवलंबून असते. The power of lens depends on its focal length. भिंगाच्या शक्तीचे एकक डायोप्टर, जे डीने दर्शवले जाते. त्याचा सूत्र किंवा फॉर्म्युला हा भाग आहे P is equal to 1 छेदात F, 1 upon F. इथे एफ म्हणजे फोकल लेंथ, नाभी अंतर, जे मीटरमध्ये मोजले जाते.
भिंगाशी संबंधित इतर सूत्रे म्हणजे भिंगाचा संयोग, कॉम्बिनेशन ऑफ लेन्सेस. नाभी अंतरे F1 आणि F2 असलेली दोन भिंगे जर परस्परांना स्पर्श करून ठेवली तर मिळणारे एकूण नाभी अंतर 1/F बरोबर 1/F1 अधिक 1/F2 या सूत्राने काढता येते. त्याचप्रमाणे भिंगाची परिणामी शक्ती, effective power of their combination, यासाठी P is equal to P1 plus P2 या सूत्राचाही वापर करता येतो. यासाठी आपण उदाहरणे अभ्यासणार आहोत. पहिले उदाहरण म्हणजे एका बहिर्गोल भिंगाचे नाभी अंतर 20 सेंटीमीटर आहे, तर त्या भिंगाची शक्ती किती असेल? The focal length of the convex lens is 20 centimetre. What is its power? दिलेली माहिती, नाभी अंतर फोकल लेंथ आपल्याला दिलेलं आहे 20 सेंटीमीटर, पण ते आपल्याला मीटर करावं लागणार आहे, त्यामुळे आपण त्याला 100ने भागतोय, कारण 1 मीटर बरोबर 100 सेंटीमीटर. 0 गेल्यानंतर बाकी राहील 2/10, 2/10 आणि याचा भागाकार मिळेल 0.2 मीटर. भिंगाची शक्ती, power of lens P is equal to आपल्याला काढायचं आहे, त्यामुळे क्वेश्चन मार्क, प्रश्नचिन्ह. फॉर्म्युला आहे P is equal to 1 upon F, F मीटरमध्ये म्हणून बदल होईल 1/0.2, 1/0.2. इथे 0.2 आपण वेगळ्या पद्धतीने सुद्धा मांडू शकतो, ते म्हणजे 1/2/10. 10 जे भागाकारात आहेत ते 1 बरोबर गुणाकारात आणले, 1 इंटू 10, 1 गुणिले 10 छेदात 2, 10 छेदात 2 आणि 2ने 10ला भागलं तर आपलं उत्तर असणार आहे 5D, 5 dioptre. भिंगाची शक्ती, the power of lens is equal to 5 dioptre. थेट आपण अगदी उत्तर काढू शकलो तरीसुद्धा गुणदान जे आहे ते परीक्षेला होणारे असते. दुसरे उदाहरण आहे, एका बहिर्गोल भिंगाचे नाभी अंतर 20 सेंटीमीटर आहे, F is equal to 20 centimetre. त्यासमोर 30 सेंटीमीटर अंतरावर U is equal to Cartesian चिन्ह संकेतानुसार डावीकडील अंतरं ही ऋण निगेटिव्ह मानली जातात, म्हणून आपण इथे U is equal to -30 centimetre असे लिहितोय. 2 सेंटीमीटर उंचीची वस्तू आहे, त्यामुळे H1 is equal to 2 centimetre. तर आपल्याला ते प्रतिमा कोठे मिळेल? V is equal to question mark. त्या प्रतिमेची उंची किती असेल? H2 is equal to question mark. आणि भिंगाने केलेले विशालन, magnification produce by the lens, M is equal to question mark. आता आपण आपल्या सूत्रानुसार हे उदाहरण सोडवणार आहोत.
या उदाहरणामध्ये आपल्याला तीन भाग काढायचे आहेत. त्यातील पहिला भाग म्हणजे एक छेद एफ बरोबर एक छेद व्ही वजा एक छेद यू. एक छेद व्ही आपल्याला डिस्टन्स ऑफ इमेज, प्रतिमेचे अंतर काढायचं आहे, त्यामुळे आपण सूत्रामध्ये थोडासा बदल करतोय. एक छेद व्ही बरोबर एक छेद एफ अधिक एक छेद यू. येथे मायनस वन अपॉन you बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेलं तर ते प्लस होणार आहे. दिलेल्या सूत्रामध्ये किमती ठेवल्या 1 upon 20 plus 1 upon minus 30, 1 upon 20 minus 1 upon 30, कारण प्लस मायनस मायनस म्हणून मधलं चिन्ह आपण बदलतोय. पाया समान करून घेतला आपण तर 30 minus 20 upon 20 into 30, 10 upon 600, 10 छेदात 600, शून्य गेलेल्यानंतर 1 अपॉन 60 आणि रेसिप्रोकल म्हणजेच व्यस्त केला आपण वन अपॉन व्हीचा तर आपलं उत्तर असेल व्ही बरोबर 60 सेंटीमीटर. प्रतिमा भिंगापासून 60 सेंटीमीटर अंतरावर आहे. वस्तू भिंगाच्या ज्या बाजूला आहे त्या बाजूच्या विरुद्ध बाजूला प्रतिमा असल्याने ती वास्तव आहे. The image will be formed at 60 centimeter from the lens on the other side of the lens with respect to the object and it is a real image. याचा दुसरा भाग म्हणजे आपल्याला H2 जे आहे, हाईट ऑफ the image, ती काढायची आहे. त्यामुळे फॉर्म्युला आपण घेतोय H2 upon H1 is equal to V upon U. H2 काढायचा असल्याने H1 जो भागाकारात आहे तो पलीकडच्या बाजूला गुणाकारात जाईल, V upon U into H1. किमती घालतोय 60 upon minus 30 into 2. 30ने 60ला भागल्यानंतर भागाकार येईल 2, मायनसचं चिन्ह जे 30ला आहे ते 2ला लावावं लागेल, त्यामुळे minus 2 into 2, therefore H2 is equal to minus 4 centimeter. प्रतिमेची उंची ऋण असल्याने प्रतिमा ही उलट आहे. Height of the image is negative, so the image is inverted. तिसरा भाग याचा म्हणजे आपल्याला विशालन मॅग्निफिकेशन काढायला सांगितलं आहे, त्यामुळे M is equal to H2 upon H1, that is equal to minus 4 upon 2 and M is equal to minus 2. विशालनाला कोणत्याही प्रकारचे एकक लावले जात नाही, त्यामुळे भिंगाने केलेले विशालन, the magnification produced by the lens is equal to minus 2. अशा प्रकारे या भागामध्ये आपण बहिर्गोल भिंग आणि अंतर्गोल भिंग यांच्या प्रतिमांचा अभ्यास केला. या पुढील भागात आपण मानवी डोळा, ह्युमन I आणि त्या संबंधित असणारे विविध डेफिशियन्सी किंवा आजार यांचा अभ्यास करणार आहोत.